सांडपाणी गल्लीत येत असल्याच्या कारणावरून प्रोसेसमध्ये घुसून तोडफोड, 11 जणांना अटक, 4 दिवस पोलीस कोठडी. शहापूर भागातील प्रोसेसचे सांडपाणी गल्लीत येत असल्याच्या कारणावरून प्रोसेसमध्ये घुसून केलेल्या तोडफोडी प्रकरणी शहापूर पोलिसांनी 11 जणांना अटक केली. या सर्वांना न्यायालयासमोर हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
शहापूर परिसरात मेकर्स अँड फिनिशर्स नामक प्रोसेस आहे. या प्रोसेसचं सांडपाणी गल्लीत येत असण्याच्या कारणावरून प्रोसेस परिसरातील नागरिक मंगळवारी रात्री प्रोसेसमध्ये घुसले. जमावाने लोखंडी रॉड, दगडाने प्रोसेसचं कार्यालय, स्टोअररूममधील मशीनवरील programme, banner board, cotton roll, steel rod, light व्यवस्था यासह साहित्याची प्रचंड नासधूस केली. या प्रकरणी अंकुश भडंगे यांनी मंगळवारी रात्री शहापूर पोलीस ठाण्यात 14 जणांच्या विरोधात दिलेल्या फिर्यादीत सुमारे 25 लाखाचं नुकसान झाल्याचं म्हटलं. फिर्यादीवरून शहापूर पोलिसांनी बाळू रावण खिलारे, कृष्णा महादेव खिलारे, सुनील कृष्णा सुतके, प्रशांत कालिदास मगर, सचिन गणपती शिंदे, शुभम बाळू खिलारे, विनायक बाळू खिलारे, सागर बाळासाहेब बोराडे, विकास विश्वनाथ पाटील, युवराज सदाशिव डोंगरे आणि प्रवीण शिवाजी गुरव राहणार शहापूर या 11 जणांना अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक नरेंद्र पाटील हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.